दिघावे गावात महिलांसाठी खास खेळ स्पर्धा, पैठणी व रोख बक्षिसांनी सन्मान. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर दिघावे गावात महिलांसाठी खास खेळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. श्रीराम सेना महर्षी वाल्मिक चौक दिघावे यांच्या वतीने हा अनोखा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. गावात पहिल्यांदाच महिलांसाठी असा वेगळा आणि आकर्षक कार्यक्रम घेण्यात आल्याने सर्वत्र जल्लोषाचं वातावरण निर्माण झाले. या स्पर्धेत महिलांसाठी विविध फुग्यांचे खेळ घेण्यात आले. फुगे फोडणे आणि ग्लास गोळा करणे, फुगे एका टोकापासून दुसऱ्या टोकाला उचलून नेणे, डोळ्यांना पट्टी बांधून फुगा फोडणे. स्पर्धेतील प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या महिलांना साडी, पैठणी आणि रोख बक्षिसे दिली गेली. बक्षिसांची रक्कम 5,000 रुपये पासून 10,000 रुपयापर्यंत ठेवण्यात आली होती. महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून खेळाचा आनंद घेतला. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आपल्या आईवडिलांचा सन्मान करणे आणि त्यांचा आशीर्वाद घेणे हा होता. गणपती बाप्पाने आपल्या पालकांची परिक्रमा करून त्यांना विश्व मानले या भावनेतून हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. कार्यक्रमानंतर संपूर्ण गावात मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. फटाक्यांच्या आतिषबाजी आणि वाजत गाजत जल्लोषात गावकऱ्यांनी सहभाग नोंदवला. महिलांसाठी खास आणि अनोख्या अशा या कार्यक्रमाचं नियोजन श्रीराम सेना महर्षी वाल्मिकी चौक दिघावे यांनी केले होते. MDTV न्यूजसाठी प्रतिनिधी अक्षय पानपाटील, साक्री.